श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याची 40वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न झाली. विषयपत्रिकेवरील सर्व विषयांना सभासदांनी मंजुरी दिली. दरम्यान व्यक्तिद्वेषातून श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याची विरोधकांकडून नाहक बदनामी केली जात आहे. अशी बदनामी किंवा खोटे आरोप यापुढे खपवून घेतले जाणार नाहीत, अशी रोखठोक भूमिका घेत विरोधी सभासदांबद्दल लवकरच निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती सभेनंतर पत्रकारांशी बोलताना अध्यक्ष अमल mahadik यांनी दिली.
Kolhapur जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या कसबा बावडा इथल्या श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याची 40वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज कारखाना कार्यस्थळावर पार पडली. या सभेच्या निमित्तानं विरोधकांकडून गेल्या काही दिवसांपासून आरोप होत होते. तर आज कारखाना मार्गावर डाव्या बाजूला विरोधकांनी कारखान्याच्या कामकाजाबद्दल प्रश्न उपस्थित करणारे काही फलक लावले होते. याच फलकांच्या शेजारी उजव्या बाजूला सत्ताधारी गटाकडून उत्तर देणारे फलक लावले होते. त्यामुळे ही पोस्टरबाजी आज चर्चेचा विषय ठरली. सकाळी 11 वाजता सभेच्या कामकाजाला कारखान्याचे अध्यक्ष अमल mahadik यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी अध्यक्ष तज्ज्ञ संचालक महादेवराव mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात झाली. व्यासपीठावर सर्व संचालक उपस्थित होते. तर विरोधी सदस्य आणि संचालकांनी सभेच्या पूर्वी कारखान्यासमोरच घोषणाबाजी केली. प्रत्यक्षात सभेला प्रारंभ झाल्यानंतर सभागृहात विरोधी सदस्य उपस्थितच नव्हते. सत्ताधारी गटाच्या सभासदांनी हातामध्ये मंजूर मंजूरचे फलक तसंच mahadik पिता पुत्रांचे छायाचित्र असणारे फलक आणले होते. mahadik समर्थकांनी जोरदार घोषणा देत सभागृह दणाणून सोडलं. कारखान्याचे कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस यांनी प्रास्ताविक भाषण करून सभेच्या कामकाजाचं स्वरूप सांगितलं. यानंतर अध्यक्ष अमल mahadik यांचं भाषण झालं. राजाराम कारखान्याचा कारभार पारदर्शीपणे सुरू असल्यानं विरोधकांचा पोटशूळ उठला आहे. कारखान्यानं हाती घेतलेल्या सहवीज निर्मिती प्रकल्पासह अन्य सर्व प्रकल्प आणि योजना येत्या वर्षभरात पूर्ण केल्या जातील, असं अमल mahadik यांनी जाहीर केलं.
या कारखान्याच्या दृष्टिकोनातून जी महत्त्वाची पावलं उचलली जायची आहेत ती सगळी पावलं योग्यरित्या उचलली जात आहेत. त्यामुळे या जनरल बॉडीला सभासदांनी सहकार्य केलेलं आहे. विरोधकांची भूमिका विरोध करणं ही कायमचीच आहे, पण नक्कीच मला खात्री आहे येणाऱ्या 5 वर्षामध्ये हा 100% विरोध हा संपून जाईल आणि कारखान्याच्या सभासदांना न्याय देत जो आलेला आहे इथून पुढे सुद्धा चांगल्या पद्धतीने न्याय मिळेल.
सभेच्या पार्श्वभूमीवर पत्रकबाजी करून कारखान्याची नाहक बदनामी करणाऱ्या तसंच कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्या सभासदांचा अमल mahadik यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. गगनबावडा इथल्या डॉक्टर DY Patil सहकारी साखर कारखान्याचा कारभार नेहमीच वादग्रस्त ठरलाय. या कारखान्याच्या विस्तारीकरणासाठी कर्ज घेतलं नाही का, तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सभासदांची नोंदणी या कारखान्यानं कशी केली, हा साखर कारखाना सहकारी आहे की खाजगी, हे प्रश्न विरोधकांनी त्यांच्या नेत्याला प्रथम विचारावेत, असं आव्हान अमल mahadik यांनी दिलंय.
त्यांचे विचार किंवा त्यांनी जे बोर्ड लावलेत हे त्यांनी त्यांच्या नेत्यांना विचारावेत आणि त्यांनी त्यांचा कारखाना कसा उभा केला, कर्ज घेतलं होतं की नव्हतं, हे सगळं त्यांनी विचारून हे करावं. ज्या DY Patil कारखाना उभा करत असताना ज्या कर्जाचं घेतलं होतं त्याचा अहवाल मी कालही मागच्याही वेळी सांगितलं, निवडणुकीतही सांगितलं. गेल्या 10-12 वर्षाचा DY पाटीलचा अहवाल जर आणला आणि जर त्यांनी कर्ज जर घेऊन न उभा केला असेल तर या गोष्टीला कुठेतरी आपण काहीतरी स्वीकारलं असतं या गोष्टीमध्ये.
कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस यांच्यावर भ्याड हल्ला करणारे आणि कारखान्याची नाहक बदनामी करणाऱ्यांचं सभासदत्व कायमस्वरूपी रद्द करावा असा ठराव याच सर्वसाधारण सभेत मंजूर करा अशी जोरदार मागणी अनेक सभासदांनी आक्रमकपणे केली. सभासदांच्या या मागणीची नोंद आपण घेत आहोत, संचालक मंडळाच्या बैठकीत याविषयी निर्णय घेतला जाईल असं अध्यक्ष अमल mahadik यांनी जाहीर केलं. कारखान्याचा कारभार पारदर्शीपणे सुरू आहे, त्यामुळे येत्या 5 वर्षात विरोधकांचा विरोध आपोआपच कमी होईल असा विश्वास अमल mahadik यांनी व्यक्त केला. याचबरोबर राज्यातील सहकारी साखर कारखान्यांची वाटचाल प्रतिकूल परिस्थितीतून सुरू आहे असं सांगत अडचणींचं सविस्तर विवेचन केलं. सभेमध्ये प्रकाश चिटणीस यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष गोविंदा चौगले, संचालक दिलीप पाटील, दिलीप उल्पे, मारुती किडगावकर, तानाजी पाटील, सर्जेराव भंडारे, शिवाजीराव पाटील, वैष्णवी नाईक, मीनाक्षी पाटील, कल्पना पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य सत्यजित कदम यांच्यासह संचालक आणि कारखान्याचा प्रशासकीय अधिकारी वर्ग उपस्थित होता.